नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 52वा. तर आज आपण बायर कंपनीच्या अलाइट ह्या एका बुरशीनाशकाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर अलाइटमध्ये फॉसेटिल AL 80% WP हे घटक असलेले हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. तसेच अलाइट बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने ओमायसिस बुरशी नियंत्रित करण्यासाठी केला जातो, जे जे की डाउनी मिल्ड्यू द्राक्षावरील तसेच लहान रोपामधील मर यासारख्या बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे उपचार करताना उपचार केलेला आपल्याला ह्या बुरशीनाशकामुळे दिसून येतो. तसेच याचा वापर तुम्ही टोमॅटो असेल, बटाटे असतील, कांदे असतील किंवा जी इतर फळभाज्या किंवा पालेभाज्या किंवा जी काही कोणती पिके असतील त्या पिकावर तुम्ही ह्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला दिसून येईल. अलाइटच्या कार्यपद्धतीविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. तर पानातून किंवा मुळातून हे झपाट्याने शोषले जाते, त्यामुळे पिकांच्या शेंड्याकडून व मुळाकडे सहज पसरते. त्यामुळे बुरशीची वाढ थांबून तिला नष्ट करण्यामध्ये हे चांगल्या प्रकारे कार्य करते. तरीसुद्धा याचा वापर तुम्ही आळवणी किंवा ठिबक सिंचनाच्या द्वारे किंवा फवारणीतून इत्यादी साधनामधून तुम्ही याचा वापर करू शकता. तरी याचा वापर तुम्ही प्रति 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम एवढा वापर तुम्ही करू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला 100 ग्रॅम, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलो एवढ्या साईजमध्ये हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता 100 ग्रॅमचे उत्पादन हे तुम्हाला 250 ते 300 रुपयापर्यंत मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.